सास्ती बल्लारपूर मार्गावरील वर्धा नदी पुलावर झालेल्या अपघातात वेकोली कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. सचिन अशोक पत्तीवार असे मृतकाचे नाव आहे. ही घटना दोन जुलैला मंगळवारी घडली. गोवरी डीप कोळसा खाणीत कार्यरत सचिन हा नेहमीप्रमाणे चंद्रपूरवरून सकाळी ड्युटीवर येत होता. वर्धा नदी पुलावरील खड्डा चुकविण्याच्या नादात तोल गेल्याने त्याच्या दुचाकीला अपघात झाला. या अपघातात डोक्याला जबर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सचिन आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. त्याच्या पश्चात पत्नी व एक मुलगा आहे. घटनेची बातमी कळताच सास्ती बल्लारपूर वासियांनी एकच गर्दी केली. या प्रकरणी पोलिसांनी घटनेची नोंद केली आहे. सास्ती बल्लारपूर मार्गाने वेकोली कर्मचाऱ्याची नेहमी ये जा सुरू असते. सोबतच याच पुलावरून कोळशाची वाहतूक दिवस रात्र सुरू असते. मात्र याच मार्गावरील वर्धा नदी पुलावर खड्डे पडल्याने ये जा करणाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वेकोली प्रशासनाने सचिनच्या पत्नीला नोकरी द्यावी व खड्डे बुजविण्याचे काम त्वरित करावे अशी मागणी करण्यात आली आहे.